सुरू झालेली आहे. कशा प्रकारे भरती प्रक्रिया सुरू असणार आहे? पारदर्शी भरती प्रक्रिया जी आहे ते ठाणे ग्राउंडमध्ये सुरू आहे.
ॲक्च्युली पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज अकरा तारखेपासून मैदानी चाचणींना सुरुवात झालेली आहे. या भरती प्रक्रियेमध्ये आपल्याला माहिती आहे की दोन टप्पे साधारणतः असतात. आधी शारीरिक चाचणी होते आणि शारीरिक चाचणीमध्ये जे उमेदवार पात्र ठरतात त्यापैकी एकाच दहा या प्रमाणात लेखी चाचणीसाठी त्यांना बोलावण्यात येतं आणि लेखी चाचणी आणि मैदानी चाचणी यांचे गुण एकत्रित करून त्याप्रमाणे कॅटेगरी वाईज मेरिट लिस्ट ही फायनली आपण डिक्लेअर करत असतो. आज ठाणे आयुक्तालयात आपल्याकडे आतापर्यंत टोटल एकवीस हजार दोन अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्यापैकी दीड हजार लोकांना आज मैदानी चाचणीसाठी इथं पाचारण करण्यात आलं होतं. उद्या सुद्धा दीड हजार लोकांना आम्ही पाचारण करण्यात आहे करणार आहोत आणि परवापासून दोन हजार मुलं आम्ही मैदानी चाचणीसाठी पाचारण करणार आहोत. अतिशय पारदर्शक पद्धतीनं आपण बघता सीसीटीव्हीचा वापर होतोय, कॅमेऱ्याचा वापर होतोय, ही भरती सुरू आहे. त्याचप्रमाणे आम्ही तंत्रज्ञानाचा वापर सुद्धा या ठिकाणी करतोय. आर एफ आय डीचा वापर करून शंभर मीटर आणि सोळाशे मीटर धावणे ही स्पर्धा या ठिकाणी सुरू आहे, जेणेकरून ह्युमन इंटरफेरन्स कमी राहावा आणि कुठल्याही त्याच्यात चूक होण्याची शक्यता राहू नये या दृष्टीने आपण ही टेक्नॉलॉजीचा वापर या ठिकाणी करतोय. तर माझं फक्त आपल्या मार्फतीने एकच आवाहन आहे की उमेदवारांना ही खात्री बाळगावी की ही अतिशय पारदर्शक आणि मेरिटवरच ही भरती होणार आहे. त्यामुळे त्यांनी कुठल्याही प्रलोभनाला बळी पडू नये किंवा मैदानी चाचणीसाठी काही उमेदवार उत्तेजक काही द्रव्य वापरण्याचा प्रयत्न करतात ते सुद्धा करू नये. कोणी जर प्रलोभन देत असेल तर त्यांनी अँटी करप्शनकडे तक्रार करावी. त्याचप्रमाणे आम्ही या ठिकाणी उमेदवारांसाठी पिण्याचं पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आपण बघत असाल आम्ही त्यांना एक कॉम्प्लिमेंटरी बिस्किट सुद्धा आम्ही देतो, जेणेकरून त्यांना शारीरिक त्रास कमी व्हावा. त्याचप्रमाणे या ठिकाणी वैद्यकीय पथक आणि अँब्युलन्स सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि आज दीड हजार उमेदवारांपैकी साधारण आतापर्यंत एक हजार उमेदवारांनी या ठिकाणी रिपोर्ट केलेला दिसून येतोय. याचप्रमाणे पुढचे बा अठ्ठावीस तारखेपर्यंत ही भरती या ठिकाणी सुरू राहणार आहे आणि आतापर्यंत तरी निर्विघ्नपणे ही भरती पार पडलेली आहे आणि आम्हाला खात्री आहे की संपूर्ण भरती प्रक्रिया अतिशय निर्विघ्नपणे पार पडेल.
सर, अनेक खेडोपाड्यातून उमेदवार येत असतात, त्यांना काही प्रलोभनं दिली जातात, तर या प्रलोभनांना बळी न पडण्याचं आवाहन देखील पोलीस आयुक्तालयाकडून करण्यात आले आहे.
अगदी बरोबर आहे. आपण बघता अतिशय पारदर्शक आणि मेरिटनुसारच ही भरती होत आहे, त्यामुळे कोणी काही प्रलोभन दिलं तर त्यांनी काही फरक पडणार नाही. त्याच्यामुळे त्यांनी प्रलोभनाला बळी पडू नये आणि जर कोणी प्रलोभन देण्याचा प्रयत्न करत असेल, काही चुकीचं सांगण्याचा प्रयत्न करत असेल, तर आम्ही अँटी करप्शन डिपार्टमेंटचा नंबर सुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे, त्यांनी त्या ठिकाणी ते तक्रार करू शकतात. त्याचप्रमाणे कोणी जर ड्रगचा वापर करत असेल तर आम्ही नार्को अँटी नार्कोटिक्सचे लोक सुद्धा इथे तैनात आहेत. या ठिकाणी सुरुवातीला आम्ही त्यांचं बॅग चेकिंग आणि त्यांचं पर्सनल सगळं चेकिंग आम्ही करतोय. त्यामुळं उमेदवारांनी निर्धास्तपणे या भरती प्रक्रियेला सामोरं जावं. भरती प्रक्रिया शंभर टक्के पारदर्शक आणि मेरिटनुसारच होईल याची मी खात्री देतो.